आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत आणि तो विषय काही जास्त काही परिचित अपरिचित नाही, तो सर्वांच्या परिचयाचा आहे. आणि विषय नेमकं आहे तरी काय, तर दोन दिवस तीन दिवसापूर्वी महाराष्ट्रात तलाठी परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि तलाठी परीक्षेचा निकाल जाहीर होत असताना काहीतरी गोष्टी नजरेआड होत होणार किंवा होत होत्या ह्या समजून येणाऱ्या गोष्टी प्रत्येकाला जाणवत होत्या. पण त्याच्यासाठी नेमकं ह्या गोष्टी होत्या तरी काय आणि कशामुळे त्या गोष्टी घडत आहे हे आपल्याला मी सांगणार आहे. आता तलाठी परीक्षा सुरुवातीपासूनच प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात काहीतरी शंका निर्माण करणारीच होती. सन दोन हजार तेवीसला राज्य सरकार महाराष्ट्राचे महसूल मंत्री तसेच अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महसूल डिपार्टमेंट अंतर्गत येणारी तलाठी भरती जाहीर केली आणि ह्या तलाठी भरतीच्या एकूण जागा होत्या साडेचार हजार आणि S C S T open व बॅकवर्ड कास्ट म्हणजे सार्वजनिक असं म्हणता येईल. आता एस सीला म्हणलं तर नऊशे रुपये फीस होती चलन आणि ओपनला म्हणलं तर हजार रुपये आणि त्यासाठी लागणारे कागदपत्राला जवळजवळ दोनशे रुपये खर्च होते आणि ऑनलाईन करणारे दोनशे म्हणजे एकूण एका विद्यार्थ्याला हजार ते तेराशे किंवा पंधराशे रुपये खर्च लागला लागत होता. मग विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. आता मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः त्याच्यातला एक लाभार्थी, एक विद्यार्थी. म्हणजे महाराष्ट्र सरकारने एकीकडे तलाठी भरती काढायची आणि तलाठी भरती काढून बेरोजगारांना काय सांगायचं नेमकं, हे बघा, हे तलाठी भरतीचा माझा फॉर्म आहे. अशा पद्धतीने मी जपून ठेवलेला आहे, जेणेकरून मला तुम्हाला सांगायला आवडेल, दाखवायला आवडेल. म्हणजे यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप काही करावं लागतं आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे, त्यामुळे ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगायला आनंद होतोय की एकीकडे सांगण्यासाठी आनंद होत असताना दुसरीकडे मात्र मनात खूप दुःख आहे. कारण तलाठी भरतीसाठी काही लोकप्रतिनिधीचे किंवा पैशावाल्याचे ज्यांचे उद्योग व्यवसाय अशा लोकांचे पोरं परीक्षा देत नाही. परीक्षा देतो कोण तर माहिती आहे का? शेतकऱ्याचा मुलगा जो मोलमजुरी करतो, हातगाडीवरती काम करतो, चपला बुट शिवाचं काम करतो, एखाद्या सिमेंटच्या बोर्डीवरती काम करतो, एखाद्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करतो, अशा विविध ठिकाणी काम करणारा व्यक्ती त्याचा मुलगा मुलगी परीक्षा देते. आता तुम्हाला सांगायचं आहे, पाच लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, म्हणजे पाच नाही साडेचार हजार विद्यार्थ्याची परीक्षा होती, म्हणजे साडेचार हजार जागा होत्या आणि जवळजवळ पाच कोटी फॉर्म महाराष्ट्रातून तलाठी भरतीसाठी आलेले. आणि तलाठी भरतीची आठ पदवीधर असताना यामध्ये पी एच डी झाली ती स्वतः परीक्षा देत होते. म्हणजे एकीकडे सांगायचं की आम्ही महाराष्ट्रात बेरोजगारी हटवणार, बेरोजगार तरुणांना काहीतरी रोजगार देणार, त्यांच्या हाताला काम देणार, मग तुम्ही परीक्षा काढतात एक हजार रुपये चलन जरी म्हणलं तर जवळजवळ महाराष्ट्र सरकारने ह्या वर्षभरामध्ये नुसतं तलाठी भरतीचे कोटीनं पैसा छापला आणि तो पैसा घेऊन काही परीक्षा विभागाला दिला. जिथं परीक्षा झाली त्या ठिकाणी तलाठी पेपर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका डायरेक्ट बाहेर आली आणि त्याच्यातले प्रश्न काही लोकांनी पैसे घेऊन प्रश्न सोडवले, काही लोकांनी मनाने सोडवले, काही विद्यार्थी तळमळीनं त्या ठिकाणी गेला. सेंटरवरती जाण्यासाठी काही काही मुलांना अक्षरशः दोन दोन तीन तीन हजार रुपये खर्च करावा लागले. अहो एखादा समजा जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल आणि त्या विद्यार्थ्याचा नंबर नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई ह्या अशा विविध ठिकाणी जर परीक्षेसाठी नंबर लागला असेल तर त्या विद्यार्थ्यांना दोन तीन दिवस अगोदर जाण्याचं नियोजन केलं होतं. तो त्या ठिकाणी गेला, त्याला रूम करून राहावं लागलं. रूमचं भाडं आहे पाचशे हजार रुपये, एक दिवस राहू की दहा दिवस राहू किंवा महिनाभर तुम्ही. त्यानंतर त्याचं जेवणाची सुविधा, त्यानंतर त्याला रेल भाडं असेल, बस भाडं असेल, या सगळ्या गोष्टी. त्याला सेंटरवरती जाण्यासाठी जिथं पन्नास रुपयाचं भाडं असतं, किराया असतो, त्या ठिकाणी दोन दोन तीनशे तीन तीनशे रुपये द्यावा लागले. मग तलाठी भरतीचा जर असा महाघोटाळा होत असेल, काल विरोधी पक्ष नेते असन किंवा इतर सत्ता विरोधी पक्षातले नेते मंडळी असन, यांनी आरोप केला की परीक्षामध्ये महाघोटाळा झाला. अहो प्रश्न उत्तर म्हणजे दोनशे मार्काची ही तलाठी भरतीचा परीक्षा होती आणि दोनशे पंधरा दोनशे वीस मार्क पडून मुलगा मुलगी पास होतो. म्हणजे हे एखाद्या शेतकऱ्याच्या गोष्टीसारखं झालं हो. त्यांनी एक किलो धान्य पेरायचं आणि दहा पाच क्विंटल पंधरा वीस क्विंटल धान्य काढायचं, अशी गोष्ट झाली. एका दाण्याचे हजारो दाणे करणारा शेतकरी, पण इथं परीक्षेमध्ये उलटच झालं. असा घोटाळा होत असन तो वेळीच रोखला गेला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. जो दोषी असन, जो व्यक्ती दोषी असन, जे विभाग दोषी असन त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. दरवेळेस तुम्ही जर तलाठी भरती किंवा इतर भरती घेत असाल आणि त्यामध्ये अशा पद्धतीने जर ही घटना घडत असेल तर तिथं आमच्यासारख्या बेरोजगार तरुणाचं नुकसान शंभर टक्के हे आणि त्यांच्या आईवडिलाचंही. कारण एका भरतीसाठी, एका जागेसाठी एका विद्यार्थ्याला कमीत कमी पाच हजार रुपये खर्च करावा लागते आणि वर्षभरामध्ये जर पाच दहा पेपर परीक्षा जर तुम्ही घेतल्या तर त्या व्यक्तीला कमीत कमी एक लाख रुपये खर्च करावा लागतो. आणि जर प्रत्येक परीक्षेमध्ये जर असा घोटाळा, पेपर फुटत असेल, कोणीतरी भ्रष्टाचारी, कोणीतरी प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका घेऊन बाहेर येत असेल आणि अशा अशा वेळेस वेळीच त्याला रोखल्या जात नसेल तर हा या महाराष्ट्रामध्ये हा तुमच्या आमच्या सारख्यावरती कलंकच बनावा लागेल. कारण या घोटाळ्यामुळे कोणी परीक्षा देण्यासाठी पुढे येणार नाही, कोणी स्पर्धेत उतरणार नाही. अहो, गोरगरिबाचे पोरं शिकायला लागले म्हणून तुम्ही सरकारी शाळा कॉलेज बंद करायला लागले. गोरगरिबाचे पोरं परीक्षा द्यायला लागले म्हणून तुम्ही महाघोटाळे करायला लागले. जगू द्या. महाराष्ट्र हा महापुरुषांनी उभा केलेला महाराष्ट्र म्हणतात. एकीकडे महापुरुषांनी त्यांच्या जीवाचा रान करून शाळा कॉलेज शिक्षण संस्था कायदा केला, मुला मुलींना शिक्षणाचे दारं खुले केले आणि तुम्ही मात्र महाघोटाळा करून तिथं परीक्षा रद्द करतात. कधी परीक्षा रद्द होते तर कधी परीक्षाचा पेपरच फुटतो, कधी कधी ऐन वेळेवर परीक्षा कुठेतरी लांबवल्या जाते, कुठेतरी रद्द होती, काहीतरी घोटाळा होतो. मग अशा अवस्थेत ह्या तरुण पिढीना करायचं तरी काय? एकीकडे खाजगी नोकरी भेटणं मुश्किल झालेली, दुसरीकडे सरकारी नोकरी भेटत नाही. एक जागेसाठी हजारो विद्यार्थी परीक्षेचा परीक्षेची तयारी करते, फॉर्म भरतात. याच्यामध्ये परीक्षा घेणारा जो ठेकेदार असतो, गुत्तेदार असतो आणि सरकार ह्या दोघांचाही फायदा होतो. मात्र आमच्यासारख्याचं मरण आहे हो, शेतकऱ्याचं मरण आहे, शेतकऱ्याच्या पोराचं जगणं अवघड झालेलं आहे. वेळेस ते रोखलं गेलं पाहिजे. दोनशे मार्काचा पेपर आणि दोनशे पंधरा वीस मार्कावरती जर एखादा विद्यार्थी पास होत असेल तर खरंच त्या विद्यार्थ्याला रडू की हसू हाच प्रश्न आहे. आणि त्याला समोरच्यानं विचारलं एखादा नागरिकाने की बाबा तू तलाठी परीक्षा दिली होती, काय झालं, तुझा निकाल कसा लागला आणि तू पास झाला की नापास झाला, तर त्या विद्यार्थ्यांना कोणत्या तोंडाने सांगायचं की मला दोनशे पैकी वीस मार्क म्हणजे दोनशे पैकी दोनशे वीस मार्क, पंधरा वीस मार्क पडून मी पास झालो, तो व्यक्ती तोंडाला हात लावीन, बोंबलन, अरे काय सांगतोय तू. जर एखादा विद्यार्थी दीडशे दोन एकशे साठ सत्तर ऐंशी मार्क पडते आणि पास होतो आणि त्याची मुलाखत होती, तो नोकरीला लागतो. अशा जर घोटाळे होत राहिले तर येणाऱ्या काळात कोणीच स्पर्धेत उतरणार नाही. सरकारला आमची विनंती आहे, ज्या बेरोजगार तरुणांची आणि जे भरतीसाठी नेहमी अभ्यास करतात, तलाठी असो, ग्रामसेवक असो, मी आता जवळजवळ चार पाच प्रकारच्या परीक्षासाठी म्हणजे फॉर्म भरलेले. म्हणजे आताच मागच्या एक पंधरा दिवसापूर्वी अन्न पुरवठा नागरी विभाग इथेमध्ये ह्या ठिकाणी काही जागा निघल्या, त्याचा फॉर्म भरला, दीड हजार रुपये खर्च आला. ग्रामसेवकच्या जागा निघल्या, तिथे दीड हजार रुपये खर्च आला. इतर काही पोलीस भरतीच्या जागा निघत्या, त्या ठिकाणी खर्च येतो. अशा विविध स्पर्धा आहे, विविध जागा निघतात. मात्र तुम्ही पैसे घेऊन आम्हाला परीक्षा ह्या या तारखेला होणार आहे आणि होईल आणि तुम्ही चांगल्या मार्काने पास होणार हे आश्वासन देतात. मात्र ज्यावेळेस आमचा निकाल लागतो किंवा आम्ही परीक्षा केंद्रावरती जातो त्या ठिकाणी अतिशय किळसवाणी गोष्ट आहे, आमच्या मनाला ती काहीतरी वेदना जड मनाने आम्ही ती सहन करतो, कारण आम्हाला तिथं आमचा भविष्याचा भवितव्याचा विचार करून आम्ही तो पेपर देतो. पण अशा काही कधी काही काही ठिकाणी अशी घटना घडती की डायरेक्ट पेपर रद्द होतो, घोटाळा होतो. आणि याचं काही लोकप्रतिनिधी सांगतात की आम्ही याच्यावर समिती गठीत करू, याची चौकशी करू. वर्ष दोन दोन वर्ष काही चौकशी होत नाही आणि विद्यार्थी विसरून जातो, पुन्हा दुसऱ्या परीक्षेच्या तयारीसाठी तो जातो. पण या सरकारला सांगणं आहे की तुम्ही जर दरवेळेस ह्याच ह्याच गोष्टी करत राहिल्या, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल किंवा कोणतीही जी भरती असेल, तुम्ही शंभर जागा काढा, हजार जागा काढा, एकीकडे सांगताय सात आठ हजार जागा निघणार आहे, एकीकडे सत्तर हजार जागा भरल्या जाणार आहे, एकीकडे म्हणतात दरवर्षी दोन कोटी रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. मग नेमकं तुम्ही रोजगार देणार आहे की रोजगार त्या बेरोजगाराकडून पैसा उकळून स्वतःची पोट पोटपूजा करणार आहे, स्वतःचं घर भरणार आहे, हे आम्हाला कळू तरी द्या. ह्या वर्षी तर असं झालं, दोन ह्या दोन हजार म्हणजे ह्या दोन तीन वर्षामध्ये नेमकं सरकार कोणत्या पक्षाचं आहे, नेमकं सत्ताधारी कोण आहे, विरोधक कोण आहे, कोणालाच कळायला तयार नाही.
एखादा बेरोजगार तरुण म्हणा किंवा परीक्षा देणारा तरुण कोणत्याकडे व्यक् नेत्याकडे समस्या घेऊन गेला, तो समस्यावरती आवाज उठायला लागला तर त्याला त्या काहीतरी धाक दाखवल्या जातो आणि त्याला आपल्या पक्षात ओढल्या जातं. मग तो आमच्यासाठी भांडणार का? नाहीच. त्यामुळे मी विनंती करीन पुन्हा माझ्यासारख्या युवा तरुणांना जे अठरा ते चाळीस वयोगटातील असेल, जे स्पर्धा परीक्षा देण्यासाठी नेहमी नेहमी पुढाकार घेत असेल, फॉर्म भरत असेल, त्यांना भरतीचा घोटाळा झाला तर दोन हजार चोवीसची निवडणूक तुमच्या डोळ्यासमोर आहे. विचारपूर्वक तुमचं पाऊल टाका, मतदान करा, कारण एका मतदानाची किंमत ही पाच वर्ष आपल्याला भोगावं लागते. येणाऱ्या काळात तुम्हाला मतदान करायचं आहे, कारण तुमच्या हक्कासाठी, तुमच्या समस्यासाठी जो नेता लढतो, जो आपल्याला न्याय मिळवून देतो, त्याच्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. कारण इतर हे बगलबच्चे नेते मंडळी ह्या पक्षातून त्या पक्षात जाऊन आपल्यासारख्याचा नुसता पैसा वसूल करून घेते, घोटाळे करतात, मात्र आपल्याला काहीच भेटत नाही. चला पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. आमचा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर अजून पहा. येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपला प्रतिसाद असो असाच असू द्या. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे बेल आयकॉन म्हणजे घंटी जी आमचं ज्यावेळी व्हिडिओ अपलोड होईल, पडल्या जाईल चॅनलला, त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पाहावे आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर करा. चला धन्यवाद. जय महाराष्ट्र.